सर्व विद्यार्थी व पालक मित्रांना कळवण्यात येते की Direct Second Year B Tech provisional allotment list वीस तारखेला जाहीर होणार होती, परंतु आता संध्याकाळचे दहा वाजलेले आहेत, तरी सुद्धा प्रोव्हिजनल अलॉटमेंट लिस्ट जाहीर झालेली नाही. हे तर सर्वात कन्फर्म आहे. आता कधी जाहीर होणार हे या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला शेअर करणार आहोत. त्याआधी डायरेक्ट जर तुम्हाला डाउनलोड करायची असेल प्रोव्हिजनल अलॉटमेंट लिस्ट, तर तुम्ही आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होऊन घ्या. त्या ठिकाणी तुम्हाला डायरेक्ट लिंक मिळेल किंवा डायरेक्ट पी डी एफ फॉर्मॅटमध्ये आम्ही तुम्हाला तुमची जी काही प्रोव्हिजनल अलॉटमेंट लिस्ट स्टेटस आहे, नंबर कुठे लागला हे तुम्हाला आम्ही शेअर करू. ठीक आहे. दुसरी गोष्ट तेवढीच महत्त्वाची की पॉलिटेक्निकचा आपण अनुभव घेतला आहे, तर पॉलिटेक्निकची मेरिट लिस्ट ही साधारणतः दुसऱ्या दिवशी जाहीर झाली होती. त्याचप्रमाणे या वर्षीची जी काही बीटेक प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट आहे ती सुद्धा मला असं वाटतंय की पर्सनली माझं असं मत आहे आणि सीईटी सेल सोबत सुद्धा मी कॉन्टॅक्ट केलेला आहे, तर त्यांचं म्हणणं आहे की ग्लिच वेबसाईटमध्ये आहे, तर एकवीस तारखेला दुपारपर्यंत प्रोव्हिजनल मेरिट जी काही अलॉटमेंट लिस्ट आहे ती जाहीर होईल. तर ज्या विद्यार्थ्यांना टेन्शन वाटत होते की आपली अलॉटमेंट लिस्ट कधी लागणार, तर त्या विद्यार्थ्यांसाठी हा अत्यंत उपयुक्त असा व्हिडिओ आहे. ज्या विद्यार्थ्यांना बीटेकच्या फर्स्ट राऊंडमध्ये जरी अलॉटमेंट नाही मिळालं आणि त्या विद्यार्थ्यांना जर ॲडमिशन घ्यायचं आहे तर अशा विद्यार्थ्यांनी त्वरित आमच्यासोबत जॉईन व्हायचं आहे. एक कमी काउन्सिलिंग फीसमध्ये तुम्हाला आम्ही ॲडमिशनची हमी देतो आणि विशेष म्हणजे आम्ही तुम्हाला कॅप राऊंडद्वारेच ॲडमिशन मिळवून देऊ, मॅनेजमेंट विदाऊट डोनेशन. आणि तुमच्या जे काही कास्ट बेनिफिट्स आहेत, स्कॉलरशिप बेनिफिट्स आहे ते सुद्धा तुम्ही कॅपने जर ॲडमिशन केलं तर ते मिळतात. त्यामुळे आपण तुम्हाला कॅपनेच ॲडमिशन देण्याचा ninety nine point nine percentage आपण ट्राय करणार आहोत. आणि तुम्हाला किती जरी मार्क्स असतील तरी तुम्हाला हव्या असलेला आणि अपेक्षित असलेल्या कॉलेजमध्ये तुमच्या मेरिटनुसार आपण ॲडमिशन मिळवून देण्याचा प्रयत्न करणार आहोत. ज्या विद्यार्थ्यांना आमच्याकडनं काउन्सिलिंग जॉईन करून घ्यायची आहे अशा विद्यार्थ्यांनी त्वरित आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हा. त्यानंतर व्हॉट्सअप ग्रुपमध्ये आपण लिंक टाकतो गुगल फॉर्मची, तो गुगल फॉर्म फिलअप करून घ्या व्यवस्थितपणे. तुमचे सर्व ओरिजिनल डॉक्युमेंट्सच्या स्कॅन कॉपीज आमच्यासोबत शेअर करा आणि पुढील तुम्ही लिंक भरल्याच्या नंतर गुगल फॉर्म फिलअप केल्याच्या नंतर सक्सेसफुली जॉईन होणार. त्यानंतर आमच्याकडनं आम्ही सर्व जी काही प्रोसेस आहे ती चालू करणार. या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच. येणाऱ्या व्हिडिओमध्ये परत भेटूया. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.